नमस्कार महाराष्ट्रातील तमाम मुख्यमंत्री लाडकी बहिणींना. तर आज तुमच्यासाठी नवीन आणि खास अपडेट घेऊन आलेलो आहे. बघा, ज्या लोकांचे अप्रूव्हल फॉर्म झालेले आहे, इथं तुम्ही बघू शकता अप्रूव्हल झालेले फॉर्म. आणि जर एखाद्या स्कीममध्ये जर इथं दाखवलेलं आहे बघा, ॲप्लिकेशन स्टेटस आणि संजय गांधी आणि ॲक्शन, संजय गांधी निराधार योजना जी आहे त्याच्यामध्ये जर कोणी जर असेल आणि त्यांचा जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर तिथं अप्रूव्ड होऊन जर फॉर्म येईल, पण मग तिथं संजय गांधी योजनेचा यस येईल. तर यस आलेला असेल तर त्या महिलांचा आपण तुम्ही भरलेला फॉर्म त्यांना पैसे आलेले नाहीत. तुम्ही इथं बघू शकता की आपण पैसेसुद्धा बघू शकतो त्यांचे, आपण पैसे इथं बघूया त्यांना पैसे आलेले आहेत का. तर तुम्ही इथं बघू शकता बघा, त्यांचे ट्रान्झॅक्शन अमाऊंट आहे जी, तर ती इथं नो फाउंड डाटा दाखवलेला आहे त्यांच्यासाठी. बघा, बघितलं तुम्ही इथं बघू शकता त्यांच्या जी दाखवलेलं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तर त्या लोकांचा फॉर्म जर बघितला तर त्यांनी ना पैसे आलेले नाही. आता दुसऱ्यांचा बघूया आपण. इथं बघू शकता तुम्ही, इथं आपण भरलेले डॉक्युमेंट आहे आणि ज्या ज्या लोकांना 7,500 रुपये आलेले आहेत तर अशा लोकांचा फॉर्म दाखवतो मी तुम्हाला. इथं बघू शकता तुम्ही बघा, 3,000 आणि हे 1,500 रुपये इथं पेड पेड म्हणून दाखवलेले, डेटसुद्धा दाखवते इथं डेट. आणि इथं तुम्ही बघू शकता बेनिफिशरी अकाउंट नंबर पण दाखवत आहे, ट्रान्झॅक्शन डेट पण दाखवत आहे, रिमार्क क्रेडिट कार्ड. तर असे तुम्ही चेक करू शकता. तुम्ही लाडक्या बहिणी ना ज्यांना ज्यांना पैसे आले, ज्यांच्याकडे तुम्ही अकाउंट ओपन केलेले आहे, किती तारखेला किती पैसे आले तुमच्या अकाउंटला, कधी येणार आहेत, आल्यावर सुद्धा इथं तुम्ही बघू शकता. इथं मी तुम्हाला दाखवतोय बघा, 7,500 रुपये कशा प्रकारे आले बघा. हे बघा, 3 आणि 3 6,000 रुपये आणि हे 1.5 7,500 रुपये आलेले आहेत या ताईंना. यांनी पे ट्रान्झॅक्शन स्टेटस दिसत आहे तुम्हाला इथं, पेड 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 म्हणजे पैसे त्यांच्या खात्यात क्रेडिटेड क्रेडिटेड झालेले. 10/5/2024ला 3,000 रुपये आले. 26/9/2024ला 1,500 रुपये आले आणि 29/8/2024ला 3,000 रुपये आले. असे हळूहळू त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. आता जे तुमच्या ट्रान्झॅक्शन 2,100 रुपये तुमच्या अकाउंटला आले तर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्यांच्याकडे तुम्ही फॉर्म भरले तर त्यांना ऑनलाईन तुम्ही इथं बघू शकता, चेक करू शकता. तर तुम्ही जे जे फॉर्म तुमचे अप्रूव्हल झालेले आहेत तर ते तुम्ही चेक करू शकता अशा प्रकारे. तर इथं तुम्ही जे फॉर्मची माहिती भरलेली आहे इथं, तर ज्या ज्या लोकांची तुम्ही माहिती भरलेली आहे त्या लोकांचे नाव वगैरे इथं येतात. आणि तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ॲप्लिकेशन सबमिट, जे जे ज्यांचे ज्यांचे ॲप्लिकेशन सबमिट झालेले आहे, तुम्ही इथं जाऊन त्यांचे फॉर्म चेक करू शकता की त्यांना किती पैसे आलेले आहेत आणि कोणाकोणाचे पैसे अजून बाकी आहेत. तर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या वेबसाईटवर जाऊन मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या वेबसाईटवर यायचं आहे तुम्हाला. अशा प्रकारे येऊन तुम्हाला ॲप्लिकेशन सबमिटेड जे जे झालेलं आहे तुमच्यात, तर ते तुम्हाला इथं जाऊन पूर्ण बघू शकता तुम्ही. तर अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.